आपण करून टाकू. तुम्ही काय करा, बंद करा, जरा सगळ्यांना फिरून सांगा. बाकी सगळे यंत्रणा मॅडम तुम्ही पण थांबून जरा सगळ्यांना सांगून द्या. नाही झालं तर मग हे मी सांगितले, मार्केट बंद झालं तरी अडचण नाही. आपण जर चालू राहिलं तर मग कारवाई होणार. आणि अचानक सांगितले की त्यांच्यावर गुन्हे दाखल करू, दंडात्मक कारवाई आहे आणि मग शेवटचा पर्याय मार्केट बंद केलं तर त्यांना उचलून नेलं जाईल. तेच पाहिजे, याला काही पर्याय नाही. हे ऐकत नाहीत म्हटल्यावर त्यांच्यावर आता कारवाई हे होणार. कोण करत नाही काम, कोण करतंय, कोणावर कोणा पिशव्या वापरतंय, हा हे आता इथनं बघायचं बाहेर. अवघड नाही, 5 मिनिटाचं काम आहे सगळं. पण हे कारवाई काढायचे, लगेच दंड करा. करायचं सगळे आता बंद घ्या, फिरून घ्या, सगळ्या मिटिंग करून घ्या. वापरलं नाही तर दंड आहे 5,000. कापडी पिशवीच द्यायची आणि नागरिकांना सांगायचं, काय सांगायचं, घेऊन ये म्हणून. लक्षात आलं का? सवय लावायची आहे. बघा, धंदा करायचा आहे तर व्यवस्थित करायचा आहे. पोट पाणी आहे ना आपलं सगळ्याचं, आहे ना? मग हे सगळं बघून घ्यायचं. तुम्ही थांबून मिटिंग घ्या, सगळ्यांच्या मिटिंग घेऊन टाका. ठीक, अजिबात नाही पाहिजे. सिंगल यूज प्लास्टिकचा वापर झाला तर आम्ही दंड करून मार्केट बंद करायला लागेल एक दिवशी. हा, एक खात्रीनं बघायचं सगळ्यांनी. आपण आपलं शहर स्वच्छ ठेवायची जबाबदारी आपण सगळ्याची आहे. फक्त पैसे कमवणे पर्पज नाही, दोन्ही पण झालं पाहिजे, व्यवसाय पण झाला पाहिजे आणि शहर स्वच्छ राहिलं पाहिजे. ठेवायचं सगळ्यांनी. तो पावती नाही करून घ्यायचे पावती इंडिव्हिज्युअल त्यांना इंडिव्हिज्युअल पावत्या करून घ्यायच्या सगळ्याच्या. तुम्हाला किती वेळा सांगायचं रे? हा? तुम्हाला आता एकदा सांगितलं, दररोज माणसं आमच्या येऊन सांगतात काय कामं नाही होत सगळ्यांना. हा?
नमस्ते, मी अतुल पाटील, उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन. सिंगल यूज प्लास्टिक बंदी संपूर्ण Maharashtra त आणि भारतभर आहे, तर त्याचं उल्लंघन होत असल्याच्या बऱ्याच तक्रारी प्राप्त होत होत्या भाजी मार्केटमधून. तर त्याचे आज सकाळी आमच्या सर्व यंत्रणेसह <clears throat> भाजी मार्केटला भेट देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये सिंगल यूज प्लास्टिक बऱ्याच ठिकाणी आढळून आलेलं आहे, त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर भाजी मार्केटमधील एकंदरीत स्वच्छता, प्रत्येकाला सिंगल यूज प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती करण्यात आली आहे. बचत गटाच्या माध्यमातून कापडी पिशव्या आहे ही त्यांचा वापर करण्याबाबत सूचित केल्यात आहे. बचत गटाचे काही बचत गटही स्वतः तिथं उपस्थित होते कापडी पिशवी विक्री करण्यासाठी. तर मी सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतोय की त्यांनी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर 100% बंद करायचा आहे. याच्यापुढे मोठ्या प्रमाणात आणि स्ट्रिक्ट कारवाया महापालिकेकडून होणार आहेत. आताही आम्ही बऱ्याच व्यापाऱ्यांचे जनजागृती केली, त्यांना माहितीही दिलेली आहे आणि कारवाई सुरू केलेली आहे. यापुढेही आम्ही जे काही जो बाजार भरतोय त्यांचे जे काही प्रशासन आहे त्यांनाही सक्त सूचना दिलेली आहे की बाजाराचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. जो काही मधल्या पायवाट्यावर जो कचरा पडतोय तो कचराही व्यवस्थित डस्टबिनमध्ये ठेवला गेला पाहिजे. जो कचरा तसाच उघड्यावर पडला तर त्यांच्यावरही दंडात्मक कारवाई होणार आहे. आणि इव्हन जर व्यवस्थित नियोजन झालं नाही तर बाजार बंद करण्याची नोटीसही त्यांना आम्ही बजावत आहोत. जर ह्याचं नियोजन प्रॉपर नाही केलं तर दंडात्मक कारवाई मोठ्या प्रमाणात होणार आहे.